जिल्हा नियोजन समितीद्वारे गुणवत्तापूर्ण कामे करावे, असे निर्देश पालकमंत्री संजय सावकारे यांनी यंत्रणांना दिले. भंडारा जिल्हा वार्षिक योजनेसोबतच केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांमधून भंडारा जिल्ह्यासाठी जास्तीत जास्त निधी मिळविण्याचा पालकमंत्री म्हणून माझा प्रयत्न राहणार आहे. भंडारा जिल्हा नियोजन समितीद्वारे यंत्रणांना प्राप्त निधीतून जिल्हा विकासाची गुणवत्तापूर्ण काम करण्याचे निर्देश पालकमंत्री संजय सावकारे यांनी दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता दरम्यान दिले. नियोजन सभागृहात आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंदकुमार साळवे, सहाय्यक आयुक्त सचिन मडावी, जिल्हा नियोजन अधिकारी संजय कडू उपस्थित होते. भंडारा जिल्ह्यातील पर्यटन, रोजगार निर्मिती, पायाभूत सुविधांमध्ये वाढ होऊन जिल्ह्याला समृद्धी प्राप्त करून देणार आहे. जिल्ह्यात प्रगतीपथावर असलेली नवी तसेच नव्याने सुरू होणारी विकासकामे गुणवत्तापूर्ण होतील याची संबंधित यंत्रणांनी दक्षता घ्यावी. जिल्हा वार्षिक योजनेतील कामे विहित कालावधीत पूर्ण होण्यासाठी सूक्ष्म नियोजन करावे, निधी वेळेत खर्च करावा, असे निर्देश त्यांनी दिले. जल जीवन मिशनच्या कामाचा आढावा घेताना तीनशे तीनशे एक्याण्णव कामे पूर्ण झाली असून तीनशे एक काम प्रगतीपथावर आहेत. त्याच्यासाठी लागणाऱ्या निधीची शासनाकडे मागणी करण्यात यावी, असेही निर्देश यावेळी त्यांनी दिले. जिल्हा क्रीडा संकुलातील सोयीसुविधांसाठी यंत्रणेची नेमणूक करण्याबाबतही त्यांनी यावेळी निर्देश दिले. क्रीडा संकुलातील सोयी सुविधा तसेच अभ्यागतांची नोंदवही ठेवण्यात यावी. सिंथेटिक ट्रॅकचे काम जलदगतीने करावे तसेच तालुका क्रीडा संकुलातही खेळाडूंना सोयीसुविधा देण्यात याव्यात, असेही त्यांनी निर्देश दिले.